दिव्यांगांच्या स्वावलंबासाठी मधुतारा प्रत्येका दिव्यांगांसाठी. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाघोली पुणे येथील कृषी गौरव फाउंडेशनच्या सेंटर कार्यालयात राज्यभरातील शिक्षित दिव्यांगांना दीड महिन्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणाऱ्या कृषी गौरव फाउंडेशनच्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या बॅच उद्घाटन प्रसंगी मधुतारा दिव्यांगन सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांना प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रतापजी सिंग, सचिव राजश्रीजी मांढरे यांना आमंत्रित केले होते. यावेळी मधुतारा प्रमुख यांच्या हस्ते नारळ फोडून व राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या राज्य प्रमुख नीताजी ढवाण मॅडम यांच्या हस्ते रिबीन कट करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मधुतारा प्रमुखांनी सर्व दिव्यांगांशी संवाद साधून आपल्या नेहमीच्या शैलीत प्रत्येकाची माहिती घेत आपल्या मधुताराशी जोडल्या गेलेल्या कृषी गौरव फाउंडेशनला राज्यभरातील दिव्यांगांसाठी नेहमीच सोबत राहून सहकार्य करेल असे म्हणत आज देवाला सुट्टी आहे ही कविता सादर केली. यावेळी नीताजी ढवाण मॅडम यांनी आपण संस्थेचे कार्य पाहून भावूक होत आपल्या दिव्यांग सेलच्या माध्यमातून संपूर्ण सहकार्य करू असे आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्या कन्या हायकोर्ट ॲडव्होकेट कुमारी समृद्धीजी ढवाण पाटील, उत्कर्ष दिव्यांगन क्रांती सचिव वाघोलीचा श्री नंदकिशोरजी राऊत, उत्कर्ष खजिनदार श्री रामचंद्रजी बाबूराव जाधव, उत्कर्ष उपाध्यक्ष श्री पांडुरंगजी गावडे, उत्कर्ष वाघोली प्रमुख श्री शरद शरदांना गावडे तसेच अनेक मान्यवर यांनी उपस्थित होते. त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व दिव्यांग आत्म आत्मनिर्भर बनवणाऱ्या कृषी गौरव फाउंडेशनचे आभार व्यक्त करत कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल मान्यवरांचे आभार कृषी गौरव फाउंडेशनच्या सचिव राजश्रीजी मांढरे आणि संस्थापक प्रताप सिंग यांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय धर्मे.